पत्र लिही पण नको पाठवू शाईमधुनी काजळ गहिरे. पत्र लिही पण नको पाठवू शाईमधुनी काजळ गहिरे, लिपिरेषांच्या जाळीमधुनी नको पाठवू हसू लाजरे. चढण लाडकी भुवईमधली, चढण लाडकी भुवईमधली नको पाठवू वेलांटीतून. नको पाठवू तीळ गालींचा, नको पाठवू तीळ गालींचा पूर्णविरामाच्या बिंदूतून. नको पाठवू अक्षरातुनी शब्दांमधले अधीरे स्पंदन. नको पाठवू अक्षरांतुनी शब्दांमधले अधीरे स्पंदन. कागदातुनी नको पाठवू स्पर्शामधला कंप विलक्षण. कागदातुनी नको पाठवू स्पर्शामधला कंप विलक्षण. नको पाठवू वीज सुवासिक, बघा वीज सुवासिक, नको पाठवू वीज सुवासिक उलगडणारी घडी घडीतून. नको पाठवू असे कितीदा सांगितले मी, नको पाठवू असे कितीदा सांगितले मी, तू हट्टी पण. पाठविसी ते सगळे सगळे, पाठविसी ते सगळे सगळे पहिल्या ओळीमध्येच मिळते. पाठविसी ते सगळे सगळे पहिल्या ओळीमध्येच मिळते. पत्रच पुढचे त्यानंतर पण वाचायाचे राहून जाते. पत्रच पुढचे त्यानंतर पण वाचायाचे राहून जाते.